CREDAI shelter दो हज़ार चौबीस, महाराष्ट्र का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाताळची सुट्टी तसेच नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिककरांकडून गोवा आणि ताडोबाला विशेष पसंती मिळते. यामुळे नाशिकमधून सुरू असलेल्या विमानसेवेला प्रचंड मागणी वाढली आहे. गोवासाठी पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक तिकीटं ही बुक झाली आहेत. गोवा आणि ताडोबा खालोखाल अहमदाबाद, हैदराबाद या शहरांनाही पसंती असल्यानं तिकिटाच्या दरात तब्बल दीड ते तीन पटीनं वाढ झालेली आहे. शुक्रवारी नाशिक नागपूर विमान तिकिटाचे दर चार हजारावरून थेट तेरा हजारापर्यंत वाढले होते. तेच आता नाताळच्या सुट्टीमुळे थेट पंधरा हजार रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. नाशिक विमानतळावरून सध्या हैदराबाद, बंगळुरू, अहमदाबाद, इंदूर, दिल्ली, नागपूर आणि गोवा मार्गावर विमानसेवा नियमितपणे सुरू आहे. या सेवेचा वापर उद्योजक, व्यावसायिकांसह पर्यटकांकडूनही मोठ्या प्रमाणावर होतोय. सध्या हिवाळी पर्यटनाचा हंगाम असल्यानं नाशिकहून या मार्गावरील बहुतांश सेवांना पर्यटकांकडून मोठी पसंती मिळत असल्यानं तिकिटाचे दरही जवळपास दीड ते तीन पटीनं वाढलेले आहे. विशेष म्हणजे नाशिक गोवा, नाशिक नागपूर आणि नाशिक अहमदाबाद या तीन मार्गावर ही वाढ पाहायला मिळते. त्या तुलनेत परतीच्या मार्गावर मात्र अशी जबर दरवाढ दिसून येत नाहीये. नाताळच्या सुट्ट्या असल्यानं चोवीस डिसेंबर ते तीन जानेवारीपर्यंत तिकिटाचे दर हे चढतेच राहणार आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.